MIDC परिसरातील कावेरी चौक, RR hospital, Gharda circle, Pendharkar college, Regency, Anant Movico नाका इत्यादी परिसरात लावलेले मोठमोठे जाहिरात फलक हे अधिकृत असल्याचे कोणतीही सूचना काही फलकाच्या खाली लिहिली नसल्याने ते फलक अधिकृत की अनधिकृत हे समजून येत नाही. परिणामी जर हे जाहिरात फलक अनधिकृत असतील तर कारवाई करावी, अशी सूचना माजी नगरसेवक भालचंद्र म्हात्रे यांनी दिली. याविषयी कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्तांना पत्र पाठवून याविषयी म्हात्रे व इतर रहिवाशांनी पालिका प्रशासनाला जागृत केले. पाठवलेल्या पत्रात नमूद केले आहे की डोंबिवली MIDCमध्ये कावेरी चौक, RR hospital, Gharda circle, Pendharkar college, Regency, Anantam, Vico नाका इत्यादी परिसरात लावलेले मोठे जाहिरात फलक हे अधिकृत असल्याची कोणतीही सूचना फलकाखाली लिहिली नाही. ते फलक अधिकृत की अनधिकृत हे जनतेला माहीत पडत नाही. या जाहिरात फलकावरून काही ठिकाणी उच्च दाबाच्या वीज वाहिन्या जात असल्याने आणि जवळच शाळा, कॉलेज तसेच रहदारी असल्याने कधीही मोठी दुर्घटना होऊ शकते. लावण्यात आलेले जाहिरात फलकांसाठी आपल्याकडून परवानगी आहे की नाही आणि ती परवानगी किती बाय किती फुटाची आहे हे स्पष्टपणे सूचना फलकासोबत लिहिलेली गेली नसल्याने जनतेच्या माहितीकरता आणि त्यांसोबत सुरक्षिततेसाठी याबाबत माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. आपण याची शहानिशा करून योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी माजी नगरसेवक भालचंद्र म्हात्रे व तेथील रहिवाशी राजू नलावडे, सागर पाटील आदींनी केली आहे.